ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रियाचा जुना बॉयफ्रेंड आणि ज्याचा वापर करून प्रियाने लाखो रुपयाचा आता चुराडा केलेला असतो किंवा त्याच्याकडून पैसे उडवलेले असतात, तो माणूस स्वतः येऊन आता सुभेदार आणि किल्लेदार परिवारासमोर प्रियाचं खूप मोठं सत्य सांगणार असतो. कारण त्याला प्रिया मूळची कोण आहे, ती एका अट्टल गुन्हेगाराची मुलगी आहे हे माहिती असतं. इकडे आता ज्या वेळेला प्रिया आश्रमात राहत असते त्यावेळेला तिच्या पैशाच्या छोट्या मोठ्या गरजा हाच तिचा बॉयफ्रेंड विक्रम जो असतो तो तिला पुरवत असतो आणि विक्रम तिच्या पैशाच्या गरजा पूर्ण करत असतो. कारण विक्रमला प्रियाच्या बद्दल एक महत्त्वाची माहिती असते, कारण प्रिया एका अट्टल गुन्हेगाराची मुलगी असते आणि तो गुन्हेगार जेलमध्ये असताना त्याने विक्रमला प्रियावरती लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं. त्यामुळे प्रियासाठी छोट्या मोठ्या पैशाची आता इकडे विक्रम सोय करत असतो. आणि ज्या वेळेला विक्रम प्रियाला आणि अर्जुनला एका रेस्टॉरंटमध्ये एकत्र बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे आता अर्जुनला घेऊन जबरदस्ती ज्या वेळेला प्रिया लग्नाच्या आधी एका रेस्टॉरंटमध्ये आलेली असते तिथे विक्रमने प्रियाला पाहिलेलं असतं आणि तो जाऊन तिच्या खऱ्या बापाला म्हणजे गुन्हेगार बापाला हे सगळं सत्य सांगतो. आणि त्यावेळेला आता तो विक्रमला सांगतो की ह्या प्रियाला दुसरं कोणाची मुलगी म्हणून मी पाहू शकत नाही, तू तिला पुन्हा एकदा त्या आश्रमाच्या छत्रछायेखाली आण. त्यावेळेला आता विक्रम चैतन्याची भेट घेतो आणि नक्की सत्य काय आहे, ही मुलगी या माणसासोबत कशी, हे विचारलं असता चैतन्य म्हणतो तुम्ही कोण? यावरती तो सांगतो की मी या मुलीला आधीपासून ओळखतोय, पण ही एका आश्रमात राहायची, मग अर्जुन सुभेदारसोबत मी हिला रेस्टॉरंटमध्ये बघितलं. याच्यावर चैतन्य म्हणतो त्यांचं आधी लग्न ठरलं होतं, म्हणजे खरं तर ही किल्लेदारांची मुलगी आहे जी 20 वर्षापूर्वी हरवली होती. आता मात्र विक्रमला समजतं की हिने काहीतरी खोटा बनाव केलाय आणि आता या खोट्या बनावामुळे तिचा खरा बाप आणि ती याच्यामध्ये जर दुरावा निर्माण झाला तर तो बाप मला चोरडेल. त्यामुळे आता इकडे चैतन्याच्या मदतीने तिचा बॉयफ्रेंड अर्जुनची भेट घेतो. अर्जुनची भेट घेऊन तो अर्जुनला सांगतो की ही प्रिया आहे, ही माझी गर्लफ्रेंड होती आणि हिने मला लग्नाचं वचन दिलं होतं. आता मात्र एवढं सत्य समजल्यावरती अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो काय बोलतोयस? यावरती तो म्हणतो माझ्याकडे पुरावा आहे. असं म्हणत प्रियाचे आणि त्याचे काढलेले फोटो, काढलेले सेल्फी ज्या अवस्थेमध्ये असतात त्याच्यावरून अर्जुनला समजतं की हे दोघं जण रिलेशनमध्ये होते. तेच फोटो, तेच सेल्फी आपल्या मोबाईलमध्ये घेऊन आता इकडे सगळ्यांच्या समोर अर्जुन आणतो. म्हणजे आता इकडे पूर्णाई, कल्पना या सगळ्यांच्या समोर ते फोटो पाहिल्यावरती अर्जुन सांगतो हिला तुम्ही तन्वी म्हणताय, असेल ही तन्वी, पण हिने आधी बघितलं का एका माणसासोबत अफेअर होतं, मग त्याला सोडून माझ्यासोबत लग्नाला तयार तरी कशी झाली होती ही? म्हणजे ही आपल्या सगळ्यांची फसवणूक करत होती. ज्या वेळेला हिला कळलं की हिचं आणि माझं लग्न ठरलं आहे तेव्हा हिने सांगायला हवं होतं की या माणसासोबत ही प्रेमामध्ये आहे, मग हिने का नाही हे सांगितलं, ही का माझ्यापासून सत्य लपवत होती? असं म्हणत अर्जुन आपला पॉइंट सगळ्यांच्या समोर मांडतो. पूर्णाई आणि कल्पनाला हे सत्य पटतं आणि पूर्णाई म्हणते खरंच आहे, आपली तन्वीने खूप मोठी फसवणूक केली. कल्पना म्हणते देवी आईने चांगलंच केलं जे आपल्या तन्वीसोबत अर्जुनचं लग्न नाही झालं, कारण अशा मुलीसोबत आपल्या अर्जुनचं लग्न झालं असतं तर, कारण तन्वीला आपण लहानपणी ओळखत होतो, पण आत्ता तन्वी असं काही वागेल याच्यावरती आपला विश्वास होता का?
पूर्णाई म्हणते, मला तर काहीच कळत नाही, आपली तन्वी असं कसं वागू शकते? अर्जुन एक वाक्य बोलतो, मला तर वाटते ही तन्वी आहे की नाही, कारण तन्वी लहानपणी किती वेगळी होती. कल्पनाला पण शंका येते, कारण तन्वीचे लहानपणीचे संस्कार बघता ती असं काही करेल याच्यावरती कोणाचाही विश्वास नसतो. सगळ्यात जास्त धक्का पूर्णाईला बसतो आणि ती अर्जुनला म्हणते, मला ना माफ कर, मी तुझं लग्न तिच्यासोबत लावून द्यायला निघाले. त्यावेळेला अर्जुन व्हेरिफिकेशन करण्यासाठी पुन्हा एकदा सायलीला विचारतो, तुला माहिती होतं का की प्रियाचा कोणी बॉयफ्रेंड होता? सायली म्हणते, बॉयफ्रेंड असं नाही, पण एका मुलासोबत ती फिरायची. आता मात्र याच्यावरती शिक्कामोर्तब होतो आणि आता विक्रममुळेच प्रियाचा सगळ्यात मोठा कपटी कारस्थान अर्जुन समोर येतं.